तर एम के भाऊ, आपण खूप सारे व्हिडिओ बनवतो, तर आज दहावी आणि बारावीच्या निकालावरती जरा चर्चा करूया.
हा, चालेल ना भाऊ, चालेल.
तर तर काही प्रश्न आहेत, मी तू तुला विचारतो, अ, त्याचे मला प्रश्नाचे उत्तर दे.
ओके, नक्की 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 देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल मी.
हा, दहावीच्या परीक्षेत पास झाल्यानंतर काय केलं पाहिजे?
अ, खूप चांगला प्रश्न आहे. खास करून दहावी आणि बारावी या दोन्ही वर्षासाठी हा प्रश्न लागू होतो. जसं की दहावीच्या परीक्षेनंतर काय केलं पाहिजे हा प्रश्न मला सुद्धा पडला होता. तर एकंदरीत जर बघा, तुम्हाला ज्या आवडीनिवडी असतील ना मित्रांनो, त्याच प्रकारचं तुम्ही ऍडमिशन घ्या. कारण की कधी कधी काय होतं की अ, एखाद्याला आवड असते आर्ट्स क्षेत्रामध्ये आणि तो जातो सायन्समध्ये, तर या सगळ्या गदारोळ होतो आणि पुढं म्हणजे असं एक प्रॉब्लेम होतो ना, तो पुढं काहीच करू नाही शकत किंवा तो प्रॉब्लेममध्ये येतो. त्याला मुळात जायचं असतं आर्ट्सकडं आणि तो जातो सायन्सकडं. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं म्हणजे एक असं म्हणू शकतो की तो मेंटली पण थोडा डिस्टर्ब होतो किंवा त्याला त्रास होतो त्या गोष्टीचा आणि त्याचा निर्णय चुकतो. तर एकंदरीत मला एवढंच सांगायचं की दहावी आणि अं, बारावीचे जे काही परी एक्झाम आहेत, त्या एक्झामचे जे काही रिझल्ट आहेत, या रिझल्ट नंतर किंवा या परीक्षेनंतर तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो जरा विचार करून घ्या आणि त्या निर्णय घेतल्यानंतर त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पुढे जाण्याचा प्रयत्न करा.
आणि तू जेव्हा दहावीला पास झाला होता तेव्हा तुझा अनुभव काय होता?
माझा अनुभव असा होता की तुम्हाला खरं खरं सांगू की जो काही प्रश्न पहिला विचारला होता याने का दहावीच्या नंतर काय केलं पाहिजे, तो सगळा अनुभव होता की मला सुद्धा कळत नव्हतं की नेमकं नक्की काय केलं पाहिजे.
हा.
मग कसं असतं की आपला मित्र जो ज्या क्षेत्रात चाललाय किंवा जे आपण असं म्हणू शकतो की आपण कॉमर्सला चाललाय किंवा आर्ट्सला चाललाय किंवा सायन्सला चाललाय, मग त्या हिशोबाने आपल्या जवळचे मित्र कुठं चालले त्याचा जास्त लोक विचार करतात. आणि काही लोकांचा माइंड सेट असतो की मला हेच करायचंय, ते सेटच असतात, त्याविषयी काय त्याबद्दल काय विषय नाही. पण अं, माझं तसं नव्हतं. माझं असं म्हणजे मी कन्फ्यूज होतं, कारण की नेमकं काय करावं हे सगळ्या गोष्टी समोर नव्हत्या. तर त्यामुळं तो काही अं, आपण असं म्हणू शकतो की मी माझ्या म्हणजे असं म्हणू शकतो की अं, एकंदरीतच माझे जे काही जवळचे मित्र होते ते आर्ट्सकडे गेले किंवा अं, नंतर मग अं, मी पण आर्ट्सकडे जाण्याचा प्रयत्न केला, पण नंतर मी असा विचार केला की थोडं कॉमर्स आपण शिकलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये. तर त्यामुळे मी कुठेतरी कॉमर्स घेतला. जो काही अनुभव माझा
म्हणजे ज्या फ्युचर आपल्याला डिसाईड करायचं आहे त्याच क्षेत्रामध्ये जायला पाहिजे आपण.
नक्कीच आपण आपल्याला जे फ्युचर डिसाईड करायचं किंवा तुमचे जे काही स्वप्न असतील त्याच प्रकारचं तुम्ही या ठिकाणी ऍडमिशन घेतलं पाहिजे.
हा,
ते भले तुम्ही
तुझे सर्वच मित्र दहावीला पास झाले होते का?
अं, नाही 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 ते त्यामध्ये काही मित्र नापास सुद्धा झाले होते आणि मुख्यतः जे काही नापास झाले त्यांनी मात्र परत अं, प्रयत्न नाही केले आणि ते चुकीचं केलं. त्यांना आम्ही बऱ्याच वेळा समजवलं की बाई तू परत एकदा एक्झाम दे, पास होशील वगैरे, पण त्यांना त्या गोष्टी आवडल्या नाही किंवा त्यांचा आत्मविश्वास तेवढा म्हणजे आपण म्हणू शकतो की त्यांनाच थोडं असं कमी भासलं स्वतःला त्यांनी. तर त्यामुळे ते परत अं, त्यांनी एक्झाम नाही दिली आणि ते परत म्हणजे जशाल तसे राहिले. ते नंतर पुढे शिकलेच नाही. दहावीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं.
अ, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की पास आणि नापास यामधला फरक काय?
पास आणि नापास खरंच खूप चांगला प्रश्न आहे. पास आणि नापास जो ते जे दोन्ही शब्द आहेत पास आणि नापास, हे आपल्या शालेय जीवनासोबतच आपल्या आयुष्याला सुद्धा ते लागू होतात. कारण की आपल्या आयुष्यामध्ये आपण नापास होणं म्हणजे आपण आपलं जे काही कर्तृत्व आहे त्यावरती भर न देणं किंवा चांगले कामं न करणं म्हणजे ते नापास झालो. त्याचप्रकारे आपली मेहनत सुद्धा कुठेतरी कमी पडते की काय, या सगळ्या गोष्टींचा रिझल्ट म्हणजे आपण नापास होणे. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर जे पास आणि नापास यातला जो फरक आहे, अभ्यास जेव्हा आपण अभ्यास करतो किंवा शालेय जीवनामध्ये जे काही आपल्याला शिकवलं जातं त्याचं जे आकलन आहे किंवा त्याचा जो काही अभ्यास आहे तो आपल्याला किती येतो किंवा परीक्षेमध्ये जे काही प्रश्न येतात त्या प्रश्नांची किती उत्तरं देतो, तर या सगळ्या गोष्टींवरती तो आपण डिपेंड राहतं की आपण पास होतो की नापास होतो. पास म्हणजे सक्सेस होणं किंवा त्या सगळ्या गोष्टींना आपण त्या ठिकाणी सामोरे जाणं किंवा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपण आपले जे काही यश त्या ठिकाणी मिळणं आपल्याला, भले ते शालेय जीवनात असेल किंवा इतर बिझनेस वगैरे सगळ्याच गोष्टीत आलं. आणि नापास म्हणजे कुठेतरी आपण कमी पडलो किंवा कुठेतरी आपल्याला अजून जास्त मेहनत करण्याची गरज आणि त्यावेळेस जी काही परिस्थिती निर्माण होते ते म्हणजे नापास.
तर मित्रांनो, आयुष्यामध्ये बरेच लोक काही पास होतात, काही नापास होतात.
मला थोडंसं बोलायचं एक एक मिनिट थोडंसं. मित्रांनो, जसं की जो काही प्रश्न विचारला होता पास आणि नापासचा, तर त्या प्रश्नावरती थोडंसं अजून थोडंसं बोलण्याची इच्छा आहे. जसं की मित्रांनो, जर जर समजा जो कोणी पास झाला तर त्यांनी पास झाल्याचा जो काही आनंद आहे तो व्यक्त केलाच पाहिजे. पण येणाऱ्या फ्युचरमध्ये त्या क्षेत्रात, ज्या कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जर तो क्षेत्र निवडताय त्या क्षेत्रात जास्तीत जास्त मेहनत करा आणि जास्तीत जास्त मेहनत करून लवकरात लवकर कसं या ठिकाणी यश किंवा सक्सेस आपल्याला मिळेल याचा जास्तीत जास्त विचार करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त चांगले दिवस पाहायला मिळतील. आणि दुसरी गोष्ट अशी की जो नापासचा विषय होता, नापासचा विषय असा आहे की जर कुठं आपण काही कमी पडलो असेल तर त्या ठिकाणी कुठं आपण कमी पडलो या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आणि त्याचबरोबर खचून न जाता पास होणं नापास होणं हे काही विषय एवढं काही लय मोठं काही गोष्ट नाहीये, ठीक आहे, होत असतं. कोणी बिझनेसमध्ये नापास होतं तर कोणी शालेय जीवनात पास होतं तर कोणी लाईफमध्ये नापास होतं. तर या सगळ्या गोष्टी पाहता नापास होणं म्हणजे काही खूप मोठी काही अशी काही चुकी वगैरे काही नाहीये, ते होत असतं, सगळ्यांसोबत होत असतं. तर या सगळ्या गोष्टीला तुम्ही म्हणजे एक विचार करा, आपण कुठं कमी पडलो, तर त्या विचार केल्यानंतर जे काही कमी असेल ती भरून काढण्याचा या ठिकाणी विचार करा, त्यावरती मेहनत करा, जेणेकरून आज नापास झालोय तर उद्या नक्कीच पास होऊ ह्या सगळ्या जे काही आत्मविश्वासानं पुढे चालत राहा, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जे काही यश आहे किंवा जे काही सक्सेस आहे ते आपल्याला थोडं लेट मिळेल पण मिळणार नक्की, एवढं लक्षात ठेवा. नापास झाला तर खचून जाऊ नका, ताकदीने पुन्हा एकदा अभ्यास करा आणि येणाऱ्या जे काही तुमच्या आवडीनिवडीच्या गोष्टी असतील किंवा आवडीनिवडीचे क्षेत्र असतील त्यामध्ये तुम्ही मेहनत करून सक्सेस नक्कीच होऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, वर्ष बारावीचा असो, वर्ष दहावीचा असो, पास असो किंवा नापास, परीक्षेमध्ये पास हो किंवा नापास हो, पण मात्र आयुष्यामध्ये आपल्याला नक्की पासच व्हायचंय.